कहने को है मेरा पर मेरी सुनता नहीं, ये दिल तेरे पीछे रंधे भैया. स्वागत करतो तुमचे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज मी स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एकदा या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आणि आज आपण टॉपिक घेतला आहे inbreeding. तर inbreeding टॉपिक डिस्कस करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला दोनशे लाईक करायचे आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आज सांगतो inbreeding हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम का आहे शेळ्यांमध्ये, का या इनब्रीडिंगच्या प्रॉब्लेममुळे पी भरपूर असं डायरेक्ट कानो किती लाखो रुपयांचं नुकसान होतं शेळीपालनामध्ये शेतकऱ्याचं. तर काय आहे हा इनब्रीडिंगचा प्रॉब्लेम आणि काय नेमकं लफडा होतं या इनब्रीडिंगमुळे, चला तुम्हाला सांगतो आज की inbreeding नेमकं आहे काय आणि याच्यामुळं होतं काय आणि तुम्ही काळजी काय घ्यायची. चला तर मग बघा मित्रांनो, मी दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की साहिल भाऊच्या शेळीच्या पिल्लाला नेमकं काय झालं. तर त्याच्यामध्ये मी असं एक कारण सांगितलं होतं की इनब्रीडिंगमुळे पिल्लाचा नाळ तुटू शकतो. तर लोक बोलले की inbreeding म्हणजे नेमकं काय. चला तुम्हाला सांगतो inbreeding काय असते. बघा मित्रांनो, inbreeding हा कुठलाही आजार नसून एक शेतकऱ्याकडून होणारी खूप मोठी भली मोठी चूक आहे, शेळी पालकाकडून होणारी भली मोठी चूक आहे. तर एल inbreeding म्हणजे काय हो, तर inbreeding म्हणजे आंतररेतन. आंतररेतन म्हणजे काय की वंशावळीत झालेली लागवड. वंशावळीत झालेली लागवडला आपण inbreeding म्हणू शकतो. आता ह्या इनब्रीडिंगमुळे काय होतं ते तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी वंशावळीमध्ये झालेली लागवड म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग बघा मित्रांनो, माझ्या कळपामध्ये मागच्या वर्षी एक बोकड मी लावला किंवा मग सोडला, तर त्याच्यातून झालेले जे पिल्लं आहेत त्याच्यामध्ये दहा बोकड आणि दहा पाठी झाल्या समजा. तर मी काय करतो, एक मस्तपैकीचा बोकड जो सगळ्यात मोठा आहे तो बोकड ठेवून घेतो. वाद नाही, चांगला ठेवला तुम्ही काहीच हरकत नाही. पण त्या बोकडाने त्याच्यासोबत झालेल्या ज्या सर्व दहा पाठी होत्या आणि तो बोकड तुम्ही ठेवला तर त्या बोकडाने त्या दहा पाठींची लागवड झाली. आता काय झालं, जशा तुमच्या त्या पाठी झाल्या होत्या, जसा तो बोकड झाला होता मागच्या वेताला, तसे तुमचे त्या बोकडाची पिल्लं का नाही पडले, तर त्याच्या मागे एक कारण असं आहे की तुम्ही inbreeding केली, म्हणजे ती लागवड वंशावळीत झाली. आता जसं रिश्तेने जर आपण बघितलं, नात्याने जर बघितलं तर तो बोकड त्या पाठींचा भाऊच होता. तर त्या आंतररेतनामुळं काय झालं, त्यांच्यामध्ये येणारे जे पिल्लं आहेत त्यांचं वजन खूप कमी झालं. जवळपास तेहतीस टक्के वजन हे कमी होतं आणि येणारं दुधाचं प्रमाण हे तेहतीस टक्क्यापर्यंत कमी येतं शेळ्यांमध्ये, पाठींमध्ये. म्हणजे काय, जर पा शेळी एक लिटर दूध देत असेल आणि तिच्याच बोकडानं तिची लागवड झाली तर त्या शेळीची येणारी पाठ म्हणा तर ती पाठ पाऊण लिटरपर्यंतच दूध देते. तर एवढा मोठा फरक मित्रांनो याच्यामध्ये पडतो. आणि असं दोन तीन वेळा झालं तर त्याच्यामध्ये पुढच्या वंशावळीमध्ये असं होतं की तिच्या होणाऱ्या पाठीला तिच्या वंशावळीमध्ये पिल्लांना दूधसुद्धा पुरत नाही, इतका सुद्धा फरक होतो. तर हा प्रॉब्लेम होतो मेन म्हणजे इनब्रीडिंगमुळं. आता आणखीन दुसरा काय प्रॉब्लेम होतो तर इनब्रीडिंगमुळं बरेचशी लोकं म्हणतात की आमचे पिल्लच वाढाना झाले, उंचीच वाढाना, पिल्लं डुबरे व्हायला लागले. तर तो प्रॉब्लेमसुद्धा एक इनब्रीडिंगमुळे होऊ शकतो मित्रांनो. पिल्लांची हाईट शॉर्ट होणे म्हणजे काय, उंची खुटणे किंवा मग जी लेंथ असते, जे लांबडापणा असतो तो खुटणे, म्हणजे पिल्लू खूप हाईटीलाच खूप असतं पण शॉर्ट असतं, तोही एक प्रॉब्लेम इनब्रीडिंगचाच आहे. म्हणजे काय, जशी वंशावळ असते, जशी आईबाप असते तसे पिल्लं न होणे, त्याच्या मागचं एकमेव कारण ते म्हणजे इनब्रीडिंग. आता याच्यासाठी आपण काय करू शकतो मित्रांनो, बघा तुम्ही घरचा बोकड ठेवला ठीक आहे, पण त्या बोकडाने तुम्ही त्याच्या आईची किंवा त्याच्या बहिणीची लागवड न करता दुसऱ्या कोणत्याही शेळ्या लागवड करा, पण त्या बोकडाने त्याच्या वंशावळीमध्ये लागवड झाली नाही पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता या इनब्रीडिंगमुळे काय काय होतं ते तुम्हाला अजून एक सांगतो मी, चला तर मग बघा. इनब्रीडिंगमुळे होणारं अजून एक नुकसान ते म्हणजे काय, पिल्लांच्या पचनशक्तीची पोटामध्ये पूर्णपणे वाढ न होणे. म्हणजे काय, पिल्लं हे रोगीट होतात, एकदम अर्धा अर्धा एक एक किलोचे पिल्लं शेळी देत असते. शेळीगण भली मोठी धिप्पाड असते, पण मग अर्धा अर्धा एक एक किलोचे पिल्लं देते, तर ते कारणसुद्धा इनब्रीडिंगचंच असू शकतं, म्हणजे आंतररेतनाचंच असू शकतं. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की आंतररेतन तुमच्या कळपामध्ये अजिबात होऊ द्यायचं नाही. आता आणखीन काय गोष्ट घडू शकते, आता पचनशक्तीची गोष्ट केली आपण, त्याच्यानंतर काय होतं माहिती आहे का, पिल्लं झाल्यानंतर पिल्लं जास्त प्रमाणात मरतात बघा. दहापैकी म्हणजे वीसपैकी चार पाच पिल्लं मरणे, दहा पिल्लं मरणे, ते प्रॉब्लेमसुद्धा केव्हा होतात तर ते इनब्रीडिंगमुळेच होतात. जर इनब्रीडिंग एवढ्या प्रमाणात नसेल किंवा जास्त प्रमाणात नसेल, तुम्ही जर चार पाच वर्षापासून एकच बोकड किंवा कळपातलंच बोकड वापरत असाल, दहा दहा पाठीला एक बोकड झालं तेच ठेवलं, पुन्हा त्याची लागवड केली, पुन्हा त्याची पिल्लू झालं त्याच्यातलं एक ठेवलं, पुन्हा तसंच चालू जर राहिलं तर त्याच्यामुळे आंतररेतनामुळे कळपामध्ये बराचसा मोठा फरक पडतो आणि तुमच्या उत्पन्नामध्ये जवळपास दरवर्षी पंचवीस टक्के घट होत चालते. तुम्ही म्हणत्या आपलीच्या मायला मागच्या वर्षी पाच पाटी होत्या, यावर्षी सात झाल्या, पण उत्पन्न तर तेवढंच येऊ राहिलं, नेमका फॉल्ट काय? तर फॉल्ट हाच असतो मित्रांनो की तुम्ही नीट काळजी देत नाही. तर इनब्रीडिंग होऊ नये म्हणून काय करायचं, प्रत्येक वेताला तुम्हाला सांगतो मी, जर तुमच्याकडे मेन दहा बकऱ्या असल्या तर एक ब्रीडर ठेवले ना, तर या दहा दहा बकऱ्यांना हा एक मेन ब्रीडर कायमस्वरूपी दहा वर्षी वापरा तुम्ही, काहीच अडचण नाही. पण याचे होणारे जे पिल्लं आहे का ते पिल्लं याने लागवड होता कामा नाही किंवा त्या पिल्लांमध्येच क्रॉसिंग होता कामा नाही, म्हणजे याचं बोकड आणि याच्याच पाठीमध्ये क्रॉसिंग होता कामा नाही. नाही तर काय होतं, जसा तुमचा या बोकडाची पिल्लं येत्या तसे त्या पिल्लांची पिल्लं होत नाहीत आणि तुम्हाला भला मोठा तोटा सहन करावा लागतो. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आंतररेतन हे तुमच्या कळप कळपाला खूप मोठं धोकादायक होऊ शकतं आणि या आंतररेतनामुळे तुमचं जवळपास दरवर्षी पंचवीस टक्के उत्पन्नामध्ये घट होत चालते. म्हणजे दहा दहा यावर्षी दहा बकऱ्यांपासून तुम्ही जर समजा दोन लाख रुपये उत्पन्न घेतलं आणि पुढच्या वर्षी वीस पाठी आहे आणि त्या वीस म्हणजे वीस बकऱ्या आहेत, त्याच्यातल्या दहा पाठींना जर तुम्ही त्यांचा भाऊ क्रॉस केला तर या दहा बकऱ्या तुम्हाला दोन लाख रुपये उत्पन्न तर देतील, पण होणाऱ्या दहा पाठी ह्या दोन लाख न देता दीडच लाख रुपयापर्यंत उत्पन्न देईल. आणि तुमचं गणित चुकेल की बाबा दहाचे दोन लाख कमवले तर वीसचे चार लाख कमवू, तर तसं होत नाही आणि ते उत्पन्न कुठंतरी अडीच तीन लाख रुपये सव्वा तीन लाख रुपयापर्यंतच थांबून राहतं. आणि आपला भला मोठा म्हणजे कष्ट तर तेवढेच घ्यावे लागतात पण उत्पन्न तेवढं मिळत नाही आणि मग माणसाला कुठंतरी लय मोठा प्रॉब्लेम होतो. आता काही काही वेळेस काही काही जण तर पन्नास पन्नास शेळ्या सांभाळता बघा, पण पन्नास पन्नास शेळ्या सांभाळूनही त्यांना एक कोणीतरी वीस शेळ्यांपासून तेवढं उत्पन्न मिळवत असतो. आणि कोणीतरी असा विचार करतो च्या मायला मी तर पन्नास शेळ्या सांभाळल्या तरी मला एवढं उत्पन्न होणार ना, आणि तो वीस शेळ्यापासूनच चार लाख रुपये कसे कमवतोय? तर त्याच्या मागं तेच कारण असतं मित्रांनो, तुम्ही दुधाच्या शेळ्या निवडत नाही, त्याच्यानंतर आंतररेतन दरवर्षी होऊ देता, घरचाच बोकड ठेवता, तर या गोष्टी होऊ देऊ नका. तुमच्या मेन दहा शेळ्याला मेन जो ब्रीडर आहे तो दहा वर्ष लागला तरी काही हरकत नाही, पण त्या बोकडाने त्याच्या वंशावळीमध्ये लागवड होऊ देऊ नये. किंवा मग आता ह्या शेळीनं एक पिल्लू दिलं, बोकड दिलं, त्याच बोकडाने ह्या शेळीची लागवड करायची नाही, किंवा हिच्या मागच्या पाठी किंवा हिच्या पुढच्या पाठी कोणत्याच पाठीची लागवड करायची नाही, जेणेकरून वंशावळीमध्ये लागवड होणार नाही आणि तुमचं येत्या काळामध्ये खूप मोठं नुकसान होतं. एखाद्या वेळाने तुम्हाला समजा वीस टक्के पंचवीस टक्के तीस टक्क्यापर्यंत फरक दिसेल, पण जर तुम्ही तोच ते तीस टक्के फरक अजून लागवड केली तर तो फरक जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत येऊन ठेपतो आणि मग ते शेळीपालन आपल्याला परवडत नाही. तर त्याच्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, हे आंतररेतन बोकडामध्ये अजिबात होऊ द्यायचं नाही. आंतररेतन हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आता हे तोंड इशारेबाजी का केली तर याच्यामुळे मला भेटणार थंबनेल. आता इथं बोकड आहे हे बघा, तर अशा गोष्टी आहे बघा. तर तुम्ही आंतररेतन अजिबात बोकडामध्ये होऊ द्यायचं नाही, खूप मोठा तोटा होऊ शकतो. आणि बघा जसं जमलं तसं अशीच माहिती देण्याचं काम मी करणार आहे इथून पुढेही, आतापर्यंतही देत आलो. तर रंधेबायाच्या चॅनलला असंच प्रेम राहू द्या आणि ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांना त्यांना एक कमेंट नक्की करून जा. बाकी love you all, bye bye. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ते बघा निघाल्या घराकडं, तिकून चारात आलो, आता इकडं चालल्या घरी.